Talathi भरतीची जाहिरात येण्याची घोषणा झाली. तब्बल एक दोन नव्हे तर महाराष्ट्रात 1700 तलाठ्यांच्या जागेवर सरकार भरती करणार असल्याचं समजतं. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे महसूल कार्यालयामध्ये अडणाऱ्या बहुतेक कामांचा निपटारा करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं एक चांगला निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयानुसार लवकरच महाराष्ट्र राज्यात तलाठ्यांच्या 1700 एवढ्या जागेवर तलाठ्यांची भरती होणार आहे आणि या भरतीमध्ये लगेच त्या उमेदवारांना नियुक्त्याही देणार असल्याचं बोललं जात आहे. आजच त्याची एक बातमी वर्तमानपत्रात आलेली आहे. वित्त विभागाची मान्यता अद्याप घेणं बाकी आहे. वित्त विभागाची मान्यता मिळता क्षणी राज्यामध्ये Talathi भरतीच्या 1700 जागांवर भरती होईल. उमेदवारांना त्यासाठी दिलासाही मिळणार आहे. आता याच्याही पूर्वी भरती झालेल्या उमेदवार अद्याप हजर झालेले नाही. काही जिल्ह्यांमध्ये त्यांच्या नियुक्त्या अद्याप देण्यात आलेल्या नाही. त्यांचा प्रश्न ऐनीवर असताना राज्यात नवी Talathi भरती कशी घेणार हा प्रश्न आता अभ्यास करणाऱ्या मुलांना पडू शकतो. परंतु ज्या मागच्या वर्षीच्या नियुक्त्या अद्याप दिलेल्या नाहीत त्या नियुक्त्या दिल्यानंतरच ही भरती होणार आहे. बहुचर्चित Talathi अर्थात ग्राम महसूल अधिकाऱ्याची तब्बल 1700 पदांची रिक्त भरती होत आहे. ही पदे लवकर भरली जाणार असून त्याची प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. केवळ वित्त विभागाची मान्यता मिळाल्यानंतर ही परीक्षा सुरू होते. त्यामुळे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या राज्यातील उमेदवारांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची खबर मिळणार आहे. राज्यात 2023 साली Talathi पदासाठी एक मोठी भरती झाली होती आणि याच्यामध्ये तब्बल 4793 जागेंची जाहिरात काढण्यात आली होती. त्यातील 4212 उमेदवारांनी राज्यभरात नियुक्तीचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यापैकी 3850 उमेदवारांनी पदभारही स्वीकारलेला आहे. त्यामुळे जाहिरातीपैकी फक्त 943 ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या जागा रिक्त राहिल्या. शिवाय त्यांच्या व्यतिरिक्तही 750 पदे रिक्त आहेत. अशा सर्वांची मिळून तब्बल 1700 पदे रिक्त असून ती आता भरावी लागणार आहेत. त्यानुसार राज्यात शासनाच्या वतीनं आता प्रक्रिया राबवण्यात येत आहे. तर काय म्हटलंय, महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी माहिती दिलेली आहे आणि विशेष म्हणजे आमदार दाते यांनी विचारलेल्या विधिमंडळ अधिवेशनामध्ये एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात त्यांनी ही माहिती कळवलेली आहे. परिणामी आता राज्यात 1700 ग्रामविकास अधिकाऱ्यांची पदे लगेच भरली जातील. परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या उमेदवारांना डिसेंबरच्या शेवटपर्यंत ही एक गोड आनंदाची बातमी समजणार असल्याचं तज्ज्ञांकडून समजते. ग्राम महसूल अधिकाऱ्याच्या पदभरतीसाठीची परीक्षेत मागच्या वर्षी काही प्रकार झाले होते आणि नियुक्तीच्या वेळी त्या उमेदवारांकडून नाराजी व्यक्त केली होती. आता 13 जिल्ह्याच्या ह्या ज्या समस्या होत्या ती दूर झालेली आहे. परंतु न्यायालयाच्या निर्णयाच्या प्रतीक्षेत असलेल्या शासनाने पेसा क्षेत्रातील उमेदवारांना.